आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज एक मार्च शनिवार, तर आज सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात खरीप पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर खरीप पीक विमा जे काही आपल्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे तर त्याचं लाईव्ह प्रूफ बघू शकता तुम्ही. तर खरीप पीक विमा सर्व जिल्ह्यांमध्ये वाटप जे सुरू झालेलं आहे व या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जमा होणे सुरू झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर बरेच जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा इथं जमा झालेला नव्हता, तर आता सर्व जिल्ह्यात वाटप जे सुरू झालेलं आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यात तुमचा जो काही पीक विमा आहे तिथं जमा झालेला आहे. तर तुम्ही याला सांगू इच्छितो की पी एम किसानचा सोळावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच दिवशी जमा झालेला आहे. तर अशी मिळून एकूण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सहा हजार रुपये जमा झालेला आहे. त्याचंसुद्धा लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे की तुम्हाला कशाप्रकारे तुम्ही पी एम किसान व नमोचा हप्ता घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. त्यानंतर पंच्याहत्तर हजारहून हेक्टरी अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालेलं आहे याची भरपाईसुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामधले जे काही तालुके आहेत या जिल्ह्यांमधले त्यांचासुद्धा समावेश इथं तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर जर तुम्हाला पी एम किसान व नमोचा हप्ता मिळाला नसेल तर नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, तुमचा प्रॉब्लेम काय आहे, के वाय सी झालेली नसेल किंवा तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल व तुमचे जी काही रक्कम आहे ते कोणत्या बँक खात्यात जमा झालेली आहे ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर मला जे काही पीक विम्याचा मेसेज आलेला आहे तर अशाच प्रकारे तुम्ही चेक करा किंवा तुमचा पीक विमा रब्बी पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही, पेंडिंगमध्ये आहे की तुमचा पीक विम्याचा जो काही क्लेम केलेला आहे तो रिजेक्ट तर झालेला नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. स्टेप बाय स्टेप तुम्ही चेक करा. तरीसुद्धा तुम्हाला पीक विमा मिळाला नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर पीक विम्याबद्दल सर्व अपडेट्स आणि सवीन सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.